शुभ सकाळ मंडळी, मी आलो आता जिममध्ये. मी जिमच्या इथंच उभा आहे आणि मी कसा जिम करतो ते पण तुम्हाला दाखवतो आणि माझी जिम पण तुम्हाला मी दाखवतो. चला आता घेऊन जाऊया तुम्हाला, आतमध्ये घेऊन जातो. बरं, मी आलो घरी. हां हां, तू बोलत होती ना फोनवर? हा बा, फोनवर बोलत होती ना तू? चांगली. आताच उठले ना ती? कधी उठली बाबा? आताच उठली. मी काय बोलतोय, तुम्हाला फोन केलेला ना, घरी या घरी या म्हणून होतीस ना? काय ग? काय काय खाऊ आणला? आणला ना ममाने केला खाऊ? खाल्ला? काय बोली? चकला खाल्ला? चकली खाल्ली तिने?
चकली खाल्ली.
ए चकली खाल्ली बघ, सगळे सांगते मला. आणि काय खाल्लं तिने?
चकली खाल्ली.
हा, तू किती वाजता उठली? किती वाजता उठली? कुठे? आणि ती म्याव कोणाची आहे?
माझी.
बघू. अयो थांब.
माझी बहीण.
ही पण तुझी म्याव आहे ना?
माझी.
कशी वाजते मला सांग, शाळेत का नाही गेली तू आज? हा नाही जाणार? शाळेत जाणार आहेस ना? इकडे हात देतो. शाळेत जाणार का नाही? हा शाळेत जाणार आहे बाबू बरोबर? नाही जाणार? बापरे. <laughs> तर मंडळी आत्ताच गेलेलो मी, खाली गेलेलो सोनाली, मी आणि परी, आणि चिकन घेऊन आलोय. आणि सोनाली बनवणार आहे आज चिकन 65. आणि बघूया ती कोणत्या पद्धतीमध्ये बनवते. आणि ती बनवते ते खूप भारीच बनवते, मला खूप आवडतं. मी बोललो चल बनवून दाखव सगळ्यांना तुझ्या हातची रेसिपी, आणि ती सगळ्यांना आवडेल. आणि त्या चिकन 65 मध्ये काय काय असतं ते काय म्हणजे इंग्रेडियंट टाकते, मसाले वगैरे, मला वाटतं ती अंडं पण टाकते, ते आपण बघायचं आहे. तर बघूयात ती आता जरा ती साफ वगैरे करते चिकन, नंतर मग बघूया आपण चिकन 65. सायकल चालू बघू, चालू बघू, पॅन्डल मार, पॅन्डल जोरात मार, जोरात नाही अगं जोरात मार ना. बाय. सोनाली झाली तयारी?
झाली तयारी. कसली आहे?
<laughs> मग आपण आज काय करणार आहोत?
असं शॉर्टकट करणार आहोत आपण, चिकन 65 करणार आहोत.
बरं.
आज झालाय उशीर ना, त्याच्यामुळे बोलले आज रस्सा बिसा नको, आपण डाळ भात आणि ते चिकन 65 करूया.
हां तर बरं,
म्हणजे
पाव किलो चिकन.
हां,
ओके, बोनलेस आहे ना सगळं?
नाही असं नाही, मिक्स आहे, हाडं पण आहेत त्याच्यामध्ये.
ओके, मिक्स आहे.
त्यामध्ये हा एक अंडा आपण फोडून टाकूया.
हां, थोडं काहीतरी वेगळं आहे ना आज?
नाही, वेगळं काय नाही, सगळ्यांना माहिती असेल.
ओके
असं टाइम वाचवतोय म्हणत. मीठ, हे सगळं मॅरिनेट करायचा, आपला घरचा मसाला
ओके. म्हणजे जास्त तिखट पाहिजे असेल तर तिखट मग एक चमचा जास्त टाकू शकतो ना?
टाकू शकतो.
बरं, घरात बनवले ना आलं लसूण पेस्ट?
हा, मी घरात बनवून ठेवलेला आहे.
बरं,
मस्त मॅरिनेट करून घ्यायचा. ज्यांका टाइम असा त्यांनी 10-15 मिनिटं ठेवला तरी चलात.
ओके.
आता आमका टाइम नाही हा.
हां, तर थोडं
म्हणून मी ह्या पटकन टाकले, कारण की हो गॅस बंद असा एक ना, त्याचा बर्नर उडालेलो.
हां, सोनाली वाचली.
वाचलंय, आता तोंड गेला असता.
<laughs> कोणतरी बाहेर बोलवलं ना तुला?
स्वामींच्या कृपेने आणि पावनादेवीच्या आशीर्वादाने बाबा वाचले.
ओके, पण कुणी आवाज दिलेला म्हणून बाहेर गेलीस?
असा माका भास झालो आवाज दिल्यासारखा, कोणतरी आणि त्या उडाला.
ओके, आणि मग ते उडालं का?
त्या बर्नरच पूर्ण गेलो यो.
अरे बापरे, किती तुकडे झाले?
बर्नरच फुटलो. 3-4 तुकडे झालेले बर्नरचे.
बापरे.
आता नवीन शेगडी घ्यायची होती, त्यात आता परीचा आजार पण इला, बजेट परत लो झाला.
हां हां. <laughs>
बघूया परत. म्हणून एका शेगडीवर सगळं चालू आहे आता सध्या.
बर, तर आता थोड्या वेळात होईल आपलं चिकन पूर्ण मॅरिनेट ना. कलर तर भारी झालाय का सोनाली?
अंड्यामुळे ते होतं.
हां, असं वाटतं मी बाहेर कुठेतरी गेलोय आणि ते नाही का फक्त टाकतात कढईमध्ये, तसं झालंय, त्या कलरमध्ये झालेलं आहे.
आपण टाकायचं. हे माझ्या भावा ललितने आणलेली रेसिपी.
तो कुठनं शिकला?
तो गोव्याला गेलेला
हां,
कामानिमित्त. तो 10-15 दिवस तिथे होता ना, तेव्हा तिथून तो शिकून आला.
बरं.
मग तो घरात हेच बनवायचा, डाळ भात आणि तोंडात.
मग तुला जे आवडलेलं?
हा, डाळ भात आणि ह्या तोंडात, बस, काय भाजीची गरज नाही टाका.
<laughs>
त्याच्यानंतर आम्ही ह्या शिकलो, पण छान लागत होतं.
बघूया आता आपली पण टेस्ट कशी होती ते.
आणि तुम्ही खाता ना,
नाही नाही, पण आताच बोलतोय का?
तीच राहणार आहे ते.
होय. तर मंडळी, ही नवीन कढई घेतलेली आणि ती काळी होते.
काय करू काय समजत नाही, म्हणजे जेवण काळपट होतंय त्याचं. मी तेल लावून ती घासली पण
हां हां,
तरी अजून काय ते.
काळं जात नाही का?
त्याशी मी मटकीची भाजी केली, मला काय माहिती नव्हतं ह्याच्यामध्ये.
हां,
मटकीच्या कलरची भाजीचा कलरच बदललो पूर्ण, ती काळी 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 दिसायला लागली.
बर.
म्हणजे असं काय झालं या. त्यानंतर त्या काकीने सांगलेलं मी की आता तेल लाव आणि पुसून काढ.
हां हां,
तेल लावून पुसून काढले, पण त्याच्यानंतर अजून यूज नाही करून बघलंय.
तर आपली जुनी ठेवली ना आता.
आता जुनीच ठेव.
मग सोनाली, आता परीला कधी चेकअपला बोलवलंय?
डिस्चार्जच्या नंतर 15 दिवसांनी बोलवलेलं सोनोग्राफी करून.
हां हां,
मग आता हा येणारा गुरुवार आहे त्याचा, तेव्हा सोनोग्राफी करणार आणि तिला घेऊन जाणार.
ओके.
आता बघू काय सांगताय.
नवीन.
हो, नवीन नाही, तिला आजार पण होतच म्हणून डॉक्टरांनी सांगितलं.
<laughs> बरं.
बघ, आपलं तेल तापलेलं आहे, हे तेलात हे सगळं सोडून द्यायचं डायरेक्ट.
हां,
सोपी पद्धत, झटपट होता.
होय.
1.25 किलो चिकन आणला, डाळ भात केला आणि हे केला.
हा.
दोन माणसाचं पटकन होऊन जातं.
बरं, तुला काय ना काय जमत राहतं. हा दिसतोय तो वरचा अंडा ना?
काय? अंडा नाहीच याच्यात, ते अंडा पूर्ण हे झालं त्याच्यामुळे.
हे वरती. ओके.
तो मसाला सुटेल तो अंडा. तडका नाही आणि खडका नाही.
तू मस्त अंकलपी घेऊन बसले, अभ्यास करते.
अभ्यास करते ती. बाबा, का करते तू?
तिला डॉक्टर व्हायचंय.
डॉक्टर होणार.
हा बा.
व्हायचं नाही, ती डॉक्टर होणार.
होणार, बरं होणारच.
बाबा, तू कोण होणार?
परी डॉक्टर होणार.
अभ्यास करते.
बरं.
अभ्यास करते हो.
आज बालदिन आहे.
हो बाबा, इथे मला तू स्ट्रॉबेरी, ऍपल दाखव.
Apple,
अरे वा वा वा.
दाखव ऍपल परत.
बाबू, पाइनएप्पल.
pineapple,
अरे वा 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 वा.
बरोबर दाखवला पायनॅपल.
ऍपल.
apple,
अरे वा वा वा, व्हेरी गुड. स्ट्रॉबेरी.
strawberry, orange,
अरे वा रे.
ओले.
बनाना दाखव.
ओले ओले.
ऑरेंज. हा, बनाना.
banana, cancel, cancel, cancel,
अरे वा. बाबू, आपला वॉटरमेलन.
इथे इथे.
स्ट्रॉबेरी आहे राजा.
चुकलं चुकलं.
हा, वॉटरमेलन कुठे?
नाही.
strawberry,
इथे.
हा, ऑरेंज.
इथे इथे.
हे ऑरेंज.
ओले. इथे.
वॉटरमेलन.
ओके अंकल.
अंकल फक्त माहिती अंकल.
अंकल माहिती आहे फक्त तिला.
हे काय, कोण आहे?
अट्टी.
आंटी.
अंकल कोण आहे? अंकल.
अंकल कुठे?
uncle.
हा, आणि हे
आणि तिच्या काकाने दिलेली आहे अंकल पी आणि ती दररोज अभ्यास करते परी.
अंकल कोण आहे?
मम्मी बादल.
कोण?
बादल.
फादल. अरे बापरे, इथे बादल आपला दल.
तर मंडळी, आता आपला फायनली चिकन 65 तयार झालाय आणि भात लावला ना, तर आपण आता जेवायला बसूया फटाफट.
परत
आणि एक नंबर भारी कलर आलाय चिकन 65चा.
तर अशा प्रकारे हा आमचा शिजला, भाजला. हा, एकदा करून बघा, आवडतं.
होय, करून बघा मग खाऊन बघा.
आणि सांगा.
आणि आता कुकर.
आता आपण कुकर, आणखी एकच गॅस आमचा चालू असा.
हा.
तो गॅस काही दिवसापूर्वी म्हणजे परी ऍडमिट व्हायच्या आधीच तो त्या बर्नर फुटलेलो.
हा. हा.
तो मनान नवीनच गॅस घ्यायचा होता, कारण की त्याचा खर्चच जास्त सांगला आणि 2000 खर्च होईत म्हणून, दोन काय अधिकच होईल.
हा. हा.
त्यापेक्षा बोललो आपण एक नवीनच, कारण की भरपूर वर्ष झाले आहे शेगडी, मग वाटतं आता 10-12 वर्ष तर झाली आहे शेगडी.
सूर्य कंपनीच आहे.
हा, जास्त <laughs> वर्ष झाली. तर मी बोलत होते की एक नवीनच घेऊन टाकूया, मग घेणार होतो, पण आता जरा बजेट लो झाला, तर बघूया आता कधी होतं. आता तोपर्यंत एक गॅसवर काम करूया.
तू एक मूवी नाही का बघितलेला मराठी, आपण कुठेतरी एक बघितलेला वन प्लस किचन असं काहीतरी, तसं झालेलं आहे आमचं.
कोणतं? हा, सध्या बघू.
<laughs> परी करते अभ्यास. परी मला ABCD बोलून दाखव ना.
मम्मी आपे
बनाना.
बनाना.
आता बोल.
बनाना कुठे आहे बाबू?
मम्मा.
अरे very orange, orange,
Banana.
होले.
Orange.
orange,
ओले.
watermelon,
उती इति.
watermelon, watermelon,
Watermelon.
इति इति.
strawberry. अरे वा,
बरोबर सांगितलं स्ट्रॉबेरी.
मम्मी इति.
हे काय आहे? ऑरेंज.
ओले.
इथे ॲपल,
मम्मी.
इथे इथे दाखव,
मम्मी इथे आपे.
इथे ॲपल.
इथे आपे.
इथे बघ, इथे ॲपल कुठे?
Apple.
Mummy इथे.
ते ऑरेंज आहे बाबू.
परी कुकू कुठे? कुकू
Cock.
कुकू भारी शिकली.
हो, एलिफंट,
इथे इथे.
एलिफंट, ते मंकी आहे, मंकी बाबा.
Monkey.
एलिफंट कुठे?
Lion.
अरे वा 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 बाबू, लायन कुठे? लायन.
तर मंडळी, सोनालीच्या आजचं चिकन 65 कसं झालेलं आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी जिम पण आणि मी जिम कसं करतो ते पण सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला कमेंट बॉक्स ते बघा. आजचा व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि टाटा कर, Bye bye.
दादा. पाऊस.